नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं स्वातीस किचनमध्ये. तर आज मी बनवणार आहे खजूर लाडू. तर हे खजूर माझ्या मिस्टरांनी सौदीवरून येताना आणले होते. तर ना तिकडे ना सहा महिने थंडी आणि सहा महिने गरमी असं असतं. आता सध्या तिकडे थंडी चालू आहे आणि थंडीच्या दिवसात तिकडे खूप थंडी पडते. मग आज म्हणून मी त्यांना हे खजूर लाडू आज बनवून देणार आहे. म्हणजे थंडीच्या दिवसात कसं आपलं शरीर उबदार ठेवते ना खजूरचे लाडू, तर म्हणून मी आज हे लाडू बनवत आहे. तर म्हटलं तुमच्याशी पण रेसिपी शेअर करावी. चला तर मग आपण सुरुवात करूया रेसिपीला. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी बघा. खूप छान रेसिपी आहे आणि खूप छोटीशी रेसिपी आहे आणि खूप साधी सिंपल रेसिपी आहे. चला तर मग चला काय काय साहित्य घेतले ते मी तुम्हाला सांगते.
चला.
इथे मी साजूक तूप दोनशे ग्रॅम घेतलेलं आहे, शंभर ग्रॅम डिंक घेतलेला आहे, वीस ग्रॅम बदाम घेतलेला आहे, वीस ग्रॅम मनुके, वीस ग्रॅम काजू, दहा ग्रॅम तीळ, दहा ग्रॅम खसखस आणि दहा ग्रॅम पिस्ता. आणि ही वल्ली खजूर आहे, वल्ली खजूर मी घेतलेली आहे अर्धा किलो आणि सुकं खोबरं घेतलेलं आहे पाव किलो. तर असं मी एवढं साहित्य घेतलेलं आहे. आता आपल्याला सगळ्यात अगोदर हे सगळं भाजून घ्यायचं आहे. चला भाजून घेऊया. आता बघा कढई गरम झालेली आहे. सगळ्यात अगोदर आपण तीळ आणि खसखस असं दोन्ही एकत्रच भाजून घ्यायचं आहे. तर आपण ना गॅस कमी करायचा आहे आणि मंद आचेवर छान भाजून घ्यायचं आहे. छान भाजून झालेलं आहे, आता आपण काढून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये साजूक तूप टाकायचं आहे आणि आपण आता बदाम, काजू असं छान भाजून घ्यायचं आहे मंद आचेवर. आता आपण काजू आणि बदाम गोल्डन गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे.
हो.
मस्त खरबूज कलर येऊस तर भाजून घ्यायचं आहे. काजू बदाम थोडेसे हलकेसे भाजले की आपण काय करायचं आहे, पिस्ता आणि मनुके याच्यामध्ये टाकायचं आणि हे पण छान भाजून घ्यायचं. काजू आणि बदाम भाजत आले कीच टाकायचं आपण ना, अगोदरच नाही टाकायचं. हे बघा, हे बघा आता छान सर्व भाजून झालेलं आहे. मी काढून घेते.
आणि कमीच गॅस ठेवायचा ना मम्मी?
हा गॅस कमीच ठेवायचा, घाई करायची नाही आपण. मंद आचेवर छान भाजून घ्यायचं आतून.
चला आता ड्रायफ्रुट्स भाजून झालेत, आता आपण भाजून घेऊया डिंक.
तो माझा फेवरेट आहे.
आणि डिंक पण मंद आचेवर छान भाजून घ्यायचा आहे, कारण की डिंक खूप कडक असतो. तुम्ही जर छान भाजून नाही घेतला आतमध्ये कडक राहतो आणि कडक जर राहिला तर तुमचं दाती तुट दाती तुटू शकतो, म्हणून घाई करायची नाही डिंक भाजताना. छान भाजून घ्यायचा फुलूस तोपर्यंत. आता ह्याच्यात काढा.
बघ कशी साईज चेंज झाली ह्याची.
आणि असे छान भाजून घ्यायचा डिंक. बघा किती मस्त फुललाय. आता आपण काढून घेऊया.
आता आपला शेवटचाच बॅच राहिलेला आहे आणि मग त्याच्यानंतरची स्टेप आहे खजूरची.
हम्म खजूर भाजून घ्यायची आणि सगळ्यात शेवटी खोबरं भाजून घेऊया आपण.
आपण खजूर भाजताना भेटूया.
आता आपण खजूर भाजून घेऊया आणि थोडी थोडी करून भाजून घ्यायची.
थोडं थोडं करू,
थोडी थोडी मंद आचेवरच भाजायची. वल्ली खजूर आहे, लगेच भाजून होते. आणि आपल्याला ना जास्त भाजून घ्यायचं नाही, कारण की ना आपल्याला ना खजूर जास्त भाजचाल तर कडू होईल. आपण हलकीशीच भाजून घ्यायची आहे.
करपल. हम्म.
आणि थोडं थोडं ह्याच्यामध्ये आपण साजूक तूप टाकणार आहे आणि भाजून घेणार आहे. आता हे छान भाजून झालेलं आहे आपला एक बॅच, मी काढून घेते.
ताकद.
<laughs> लय जड आहे कढई.
<laughs> मध्ये ताकद आहे माझ्या.
आणि आता ही राहिलेली खजूर पण मी अशीच भाजून घेते.
येस.
चला आता खजूर आपली सगळी भाजून झालेली आहे, मी काढून घेते. आता राहिलं आपण खोबरं भाजून घेऊया.
आणि
खोबरं भाजून घेऊया आणि दोन बॅच होतीलच.
हम्म
तर बघा खोबरं आपलं सगळं भाजून झालेलं आहे. आता मी काढून घेते.
आवाजाचा इश्यू येईल कारण की आमचा माईक जरा ना खराब झालेला आहे, नवीन आणावं लागेल आता.
हम्म खराब झालाय माईक. हो आता हे बघा आपलं सगळं भाजून झालेलं आहे ना. हे बघा खजूर भाजून झालेलं आहे, खोबरं, ड्रायफ्रूट्स, डिंक. आता हे सगळं थंड करून मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. बघा असं वाटून घ्यायचं आरत बोबडं. बघा चला आता मी काढून घेते ह्याच ताटलीत
आणि आता बारी आहे आपल्या
डिंक.
डिंकाची.
मॅडम खूप कन्फ्युज होतात लगेच.
डोकं दुखतंय. पण झालं बारीक, काढून घेते मी. आता आपण वाटून घ्यायचं आहे खजूर.
आता सॉरी, खजूरची बारी.
हे बघा खजूर खजूरची बारी आहे. आणि थोडं थोडं वाटून घ्यायचा, वल्ले असते ना त्याच्यामुळे ती मिक्सर आपला
खराब होऊ शकतो.
खराब होऊ शकतो. थोडं थोडंच वाटून घ्यायचं आहे.
हा.
आजच मिक्सर मी नीट करून आणलाय. हे बघा मस्त झालं ना बारीक. आता मी काढून घेते.
हम्म.
आपले सगळे खजूर बारीक करून झालेले आहेत. आता आपण लाडू बनवायला घेऊया.
हम्म.
हे बघा खजूर वाटून झालेली आहे आपली आणि बघा किती मस्त बारीक झाली या. आता आपण खोबरं छान असं हातानेच बारीक करायचं, ही मिक्सरवरती बारीक करायची काही गरज नाही. आणि खोबरं बघा किती छान भाजलंय, एकदम क्रिस्पी, हातानेच बारीक होतंय.
हम्म.
हे बघा
खूप छान.
आता हाताने हे सगळं, आता हे खोबरं आहे ना ती सगळं ह्याच्यात आपण मिक्स करून घेऊया, एक जीव करून घेऊया.
एक जीव करायचं. छान. वा.
आपल्याला याच्यात काय गूळ साखर काहीच टाकायची गरज नाही.
हम्म.
ह्या खजूरलाच एवढा गोडपणा असतो ना, त्याच्यामध्येच ते लाडू हां बॅलन्स होतात आणि आपल्या शरीरासाठी पण अगदी उत्तम आणि पौष्टिक.
बॅलन्स होतात एकदम छान. हम्म.
चला आता हे झालं मिक्स करून. आता आपण हे जे ड्रायफ्रुट्स बारीक करून घेतलेले आहेत ना त्याच्यामध्ये टाकूया. आणि ह्या डिंक जो बारीक करून घेतलेला आहे ना तो पण टाकूया आपण ह्याच्यामध्ये.
तो पण टाकायचा.
तीळ आणि खसखस पण आपण टाकूया ह्याच्यामध्ये. मिश्रण आहे ना एक जीव करते बघा.
एक चांगलं पीठ मळल्यासारखं करावं लागेल आता हे.
हां हो, हे बघा सगळं आपलं मिश्रण एक जीव झालेलं आहे. आणि आपण दोनशे ग्रॅम साजूक तूप घेतलेलं आहे ना, तर सर्व आपण टाकलेलं नाही, जवळपास दीडशे ग्रॅम तूप लाव लागलेलं आहे आपल्याला त्याला, एवढं उरलेलं आहे त्याच्यातलं.
हम्म.
जास्त पण तूप नाही टाकायचं आपण, एवढं दीडशे ग्रॅम परफेक्ट आहे. चला आता आपण लाडू बांधून घेऊया.
चला.
स्वाती, मी तुला मदत करू?
करा मध्ये अजून केस नाही ना वाटत जरा.
कसं करायचं हे असं?
हे बघा तुम्हाला दाखवते.
हां.
आणि छोटे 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 छोटे, एवढं मोठे नाही बांधायचं. हे बघा असे,
हम्म, मोठा झाला यार.
हे बघा मी कशी बांधते तसं बांधा, छोटे छोटे,
मोठा झाला आहे.
ती पाच पाच चालली.
एवढं फास्ट छोटे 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 छोटे. बापरे, माझ्यापेक्षा पप्पानी छान बांधला बघ. मस्त गोल गोल करा गोल. पण माझ्यापेक्षा तुम्ही छान बांधले हो.
हो.
हा बघ.
वा, माझ्यापेक्षा तुम्ही छान बांधायला लागलाय हो. तिकडे हाताने बनवतात ना जेवण, मग येणारच ना.
शेवटचा शेव येणारच हो.
आपले खजूरचे लाडू बनवून तयार आहेत. आता मी त्यांना टेस्ट करायला देते. हे घ्या,
या.
बघू.
अजून थोडं आतमध्ये या.
या अजून आतमध्ये या, आतमध्ये या,
हम्म.
कोणता घेऊ?
घ्या कोणताही.
कुठला पण घ्या.
हा घेतो.
हम्म.
हम्म, मस्त झालेत आणि गोड पण अजिबात नाहीत, एकदम नॉर्मल गोड आहेत. खूपच छान,
गोड तर आपण तर यात काही टाकलंच नाही. नो शुगर नो जॅगरी, एकदम नॅचरल गोड, हेल्दी.
एकदम हेल्दी.
एकदम हेल्दी.
हो.
आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला मेन सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला पण खजूरचे लाडू ऑर्डर करायचे असतील तर स्वाद सखी पेजला नक्की फॉलो करा, डी एम करा आणि नक्की ऑर्डर द्या. चला.
हां, आणि खाली नंबर पण दिलेला आहे, तिथून पण तुम्ही ऑर्डर करू शकता. व्हॉट्सॲप कॉल करा किंवा व्हॉट्सॲपवरती तुम्ही डायरेक्ट मेसेज पण करू शकता. तर चला मग, बाय.